कोणताही वैवाहिक वाद निर्माण झाला आणि तो न्यायालयात पोचला की त्यात अनेकानेक प्रश्न जे उद्भवतात त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असतो पोटगी किंवा मासिक देखभाल खर्च. याच संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. या प्रकरणात काय झालं होतं तर पती पत्नीमध्ये बेबनाव निर्माण झाला, त्यांच्यातले संबंध दुरावले, परिणामी त्यांनी कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटाकरता याचिका दाखल केली. साहजिकपणे त्याच्यात पोटगीचा सुद्धा मुद्दा होताच आणि कौटुंबिक न्यायालयाने घटस्फोटाची याचिका मान्य केली आणि पत्नीला दरमहा पन्नास हजार रुपये मासिक देखभाल खर्च पतीने द्यावा असा आदेश केला. आता एकंदर पती, त्याचं कुटुंब, त्यांची आर्थिक परिस्थिती याच्या पार्श्वभूमीवर पन्नास हजार रुपये मासिक देखभाल खर्चाची रक्कम ही पत्नीला फारच कमी किंवा तुटपुंजी वाटली. साहजिकपणे या निकालाला उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं आणि उच्च न्यायालयामध्ये या सगळ्याचा सगळ्यावर पुन्हा सुनावणी झाली, पुन्हा उहापोह झाला आणि यामध्ये निकाल देताना मुंबई उच्च न्यायालयाने काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली, ती आपण बघूया. पत्नीला मासिक देखभाल खर्च ठरवताना कोणती जीवनशैली गृहीत धरायची हा या प्रकरणातला महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे जेव्हा घटस्फोट होतो तेव्हा घटस्फोटानंतर पत्नीची जीवनशैली किंवा जीवनमान कसं असावं हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पत्नीचे जीवनमान तिच्या पती आणि त्याच्या कुटुंबाचे आर्थिक आणि सामाजिक स्थान पाहून ठरले पाहिजे. म्हणजे लग्नापूर्वी पत्नी ज्या कुटुंबाचा भाग होती त्या कुटुंबाचं जे काही जीवनमान किंवा जीवनाचा स्तर आहे त्याचा विचार करूनच पत्नीच्या बाबत निकाल देणं गरजेचं आहे. आयकर विवरणपत्रातील आकडेच खरे आर्थिक चित्र दर्शवतात असे गृहीत धरता येत नाही. पती मोठ्या व्यावसायिक कुटुंबाचा प्रमुख असल्याने त्याचे वार्षिक उत्पन्न केवळ रुपये सहा लाख आहे हे खरं वाटत नाही. म्हणजे आता आपल्याकडे काय आहे, टॅक्स वाचवण्याकरता किंवा कर वाचवण्याकरता अनेक अनेक क्लुप्त्या योज योजल्या जातात आणि त्यातलंच एक महत्त्वाचं असतं ते म्हणजे व्यवसाय वेगळ्या नावाने करायचा, पण आपलं वैयक्तिक आयकर विवरणपत्र हे अत्यंत कमी रकमेचं भरायचं. आणि तेच या प्रकरणामध्ये झालं होतं, कारण पतीचं कुटुंब व्यावसायिक होतं पण व्यवसायाचं आयकर विवरणपत्र स्वतंत्र आणि त्यातल्या लोकांचं आयकर विवरणपत्र स्वतंत्र असं या प्रकरणात झालं होतं. पतीच्या कुटुंबाच्या बांधकाम व्यवसायाबद्दल सार्वजनिकपणे उपलब्ध असलेली माहिती बघता त्यांच्याकडच्या जमिनीचे सरकारी मूल्य अंदाजे एक हजार त्र्याऐंशी कोटींच्या घरातील आहे. पतीच्या कुटुंबातील त्याचे स्थान आणि त्याचे महत्त्व लक्षात घेता त्याच्याकडे सुद्धा त्याच गुणोत्तरामध्ये संपत्ती असणार हे उघड आहे. म्हणजे या पतीच्या कुटुंबाकडे बांधकाम व्यवसायाच्या अनुषंगाने ज्या जमिनी आहेत त्याचं सरकारी मूल्य आणि त्या कुटुंबातील एक घटक म्हणून पतीची एकंदर सांपत्तिक स्थिती ही सुद्धा महत्वाची आहे.
<clears throat> पती हा देशोदेशी फिरलेला आहे. लग्न कायम असताना त्यांनी चीनचं लास वेगास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मकाऊ सारख्या महागड्या ठिकाणी प्रवास केलेला आहे. जर एखाद्या पुरुषाला स्वतःसाठी उच्च जीवनशैलीकरता वित्तपुरवठा करता येत असेल तर तो पत्नीला भरणपोषण देण्यास असमर्थ असल्याचा युक्तिवाद स्वीकारण्यासारखा नाही. म्हणजे लग्न कायम असताना त्यांचं जीवनमान एकंदर काय दर्जाचं होतं, लग्नात वाद निर्माण झाल्यावर त्यांचं जीवनमान काय दर्जाचं आहे, आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर केवळ आयकर विवरणपत्रामध्ये माझं उत्पन्न कमी आहे हा युक्तिवाद स्वीकारता येणार नाही. पत्नीने दीर्घ कालावधी कुटुंबाला समर्पित केल्याने तिच्या करिअरच्या संधी कमी झाल्या. सन तेरा पासून मुलीचा खर्च पूर्णपणे आईवरच पडलेला आहे. या सगळ्या प्रकरणात पतीने प्रामाणिक आणि संपूर्ण आर्थिक खुलासा करणे बंधनकारक असून पत्नीचे जीवनमान किंवा जीवनस्तर विवाहातील सामाजिक स्तराशी सुसंगत असावं असं सर्वोच्च न्यायालयाने राजेश विरुद्ध नेहा या खटल्याच्या निकालात स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे राजेश विरुद्ध नेहा या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जे स्पष्ट केलंय त्याचा जर विचार केला तर पती आणि त्याचा एकंदर जो काही जीवनस्तर आहे त्या समसमान पातळीत पत्नीचं जीवनस्तर असणं हे अत्यंत गरजेचं आहे. अशी सगळी महत्वाची निरीक्षणं मुंबई उच्च न्यायालयाने नोंदवली आणि कौटुंबिक न्यायालयाने दरमहा पन्नास हजार रुपये देण्याचा जो निकाल दिला होता तो बदलला आणि दरमहा सुमारे साडेतीन लाख रुपये देखभाल खर्च देण्याचा आदेश पतीला दिलेला आहे. बरं, यात सुद्धा गंमत अशी असते की आपल्या कोणत्याही न्यायालयाचे आदेश होणं आणि त्या आदेशाची अंमलबजावणी आणि प्रत्यक्ष वसुली होणं याच्यात अनंत अडचणींना सामोरं जायला लागू शकतं आणि हे वास्तव आहे, हे अनेक ठिकाणी घडताना आपल्याला दिसतं. म्हणून या प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने ती गोष्ट लक्षात घेतली आणि या आदेशात पुढे असंही नमूद केलं की एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पुढच्या वर्षाकरता साडेतीन लाख रुपये दराने जे बेचाळीस लाख रुपये होतात ते पुढच्या चार आठवड्यात पत्नीच्या खात्यात जमा करण्याचा आदेश सुद्धा पतीला दिलेला आहे. हा निकाल विशेषतः महिलांच्या दृष्टीने किंवा ज्यांचा घटस्फोट चालू आहे, ज्यांना पोटगी वगैरे हवी आहे किंवा ज्यांना अपेक्षित पोटगी मिळालेली नाहीये त्यांच्याकरता अत्यंत महत्वाचा आहे. पोटगीचा निकाल देताना केवळ कागदपत्रांवर अवलंबून न राहता कागदपत्रांच्या आधारे जो सगळा एक देखावा रचला जातो त्या देखाव्याच्या मागे जाऊन सत्य परिस्थिती बघून निकाल कसा द्यावा याचा आदर्श वस्तुपाठ या निकालाने दिलेला आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये.
म्हणजे प्रत्यक्ष आपल्याकडे खूप संपत्ती असते पण ती आपल्या नावावर ठेवायची नाही, जेणेकरून उद्या काही वाद निर्माण झाला तर आपल्या विरोधात काही ऑर्डर करता येऊ नये, असा जो एक सगळा व्यूहरचना रचली जाते त्या व्यूहरचनेचा भेद या निकालाने केलेला आहे. आणि नुसता भेद करून थांबलेला नाहीये, तर पुढच्या वर्षभराचे पैसे आगाऊ जमा करण्याचा जो निकाल दिलेला आहे त्यांनी पत्नीला आदेश तर मिळाला पण पैसे तर मिळत नाहीत, या कुचंबणेपासून सुद्धा कायमचं वाचवलेलं आहे. या सगळ्या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? अवश्य कळवा. धन्यवाद.